नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वाध्याय पुस्तिका म्हणजे state board यांची सिरीज चालू केलेली आहे. तर पहिल्या लेक्चरमध्ये आपण नागरिकशास्त्र, सहावीचं नागरिकशास्त्र याविषयी बोलणार आहोत. तर यामध्ये आपण दोन धडे हे बघणार आहोत. तर त्यामध्ये तर त्यामध्ये आपण आपले सामाजिक जीवन व समाजातील विविधता यांच्याविषयी बघणार आहोत. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की स्वाध्याय म्हणजे state board हे सर्व एम पी एस सीसाठी खूप खूप महत्त्वाचे असतात. तर यांना आपण स्किप करू शकत नाही. तरीही आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला धडा आहे नागरिकशास्त्राचा पहिला धडा आहे आपले सामाजिक जीवन. तर आपले सामाजिक जीवन म्हणजे काय? माणसाला समाजाची गरज का वाटली? माणसातील समाजशीलता, आपला विकास, समाज म्हणजे काय? हे सर्व घटक आपल्याला यामध्ये बघायचे आहेत. तर तर मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या प पाठ्यपुस्तकात माणसाची उत्क्रांती कशी झाली हे तुम्ही शिकलात. आजचे आपले सामाजिक जीवन हजारो वर्षांच्या क्रांतीतून आरा आकारास आले आहे. माणसाने भटक्या अवस्थेतून अवस्थेकडून स्थिर समाज जीवनाकडे वाटचाल केली आहे. माणसाला समाजाची गरज का वाटली? व्यक्तीच्या तसेच समाजाच्या विकासासाठी स्थिर व सुरक्षित समजीवन आवश्यक आहे. भटक्या अवस्थेतील माणसाला हे स्थैर्य व सुरक्षितता नव्हती. समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव मान झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागला. समाजाच्या निर्मितीमागील ही एक प्रमुख प्रेरणा आहे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमाची गरज वाटली. त्यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्य, नियम आणि कायदे अस्तित्वात आले. त्यामुळे माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर झाले. माणसातील समाजजीवन. माणूस स्व स्वभावात समाज समाजशील आहे. आपण सर्वांना एकमेकांसह, सर्वांच्या सोबतीने आणि सम माणसात राहायला आवडते. सर्वांसमवेत राहणे ही अशी आनंदाची बाब आहे, तसेच ती आपली गरजही आहे. आपल्या अनेक गरजा असतात. अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या शारीरिक गरजा आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी आणि त्या पूर्ण झाल्या की माणसाला स्थैर्य मिळते. परंतु माणसाला तसेच पुरेसे नसते. आपल्या काही भावनिक आणि साम मानसिक गरजाही असतात. उदाहरणार्थ, सुरक्षित वाटणे ही आपली भावनिक गरज आहे. आपल्याला आनंद झाला तर तो कोणाला तरी सांगावास वाटतो. दुःख झाले तर आपल्यासोबत कोणीतरी असावे असे वाटते. आपल्या कुटुंबातील लोक, नातेवाईक आणि मित्र मैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. त्यातून आपली समाजशीलता दिसते.
त्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या आपल्या मूलभूत गरजा आहेत हे तुम्हाला माहीत आहे. समाजातील व्यक्तींचे श्रम आणि त्यांच्या कौशल्यामुळे वस्तू तयार होतात. शिक्षण आणि आरोग्यविषयक सर्व सेवा सुविधामुळे आपण समा सन्मानाने जगू शकतो. या सर्व बाबी आपल्याला समाजात उपलब्ध होतात. वेगवेगळ्या उद्योग व व्यवसायातून आपल्या गरजा पूर्ण होतात. उदाहरणार्थ, आपल्याला अभ्यासासाठी पुस्तक लागते, पुस्तकांसाठी कागद लागते. त्यामुळे कागद निर्मिती, छपाई आणि पुस्तक बांधणी इत्यादी व्यवसाय उद्योगांचा विकास होतो. अनेक व्यक्ती त्यात वाटा उचलतात. समाजातील अनेकविध व्यवसायामुळे आपल्या गरजा भागतात. त्यातूनच आपल्यातील क्षमता, कौशल्यांचा विकास होतो. समाजात मूलभूत गरजांची पूर्तता होते. सुरक्षित, कौतुक, प्रशंसा, आधार इत्यादीसाठी आपण सर्व एकमेकावर अवलंबून असतो. म्हणून आपले समाजजीवन परस्परावलंबी आहे असते. मित्रांनो, आपल्याला काही करून पाहायचे आहे तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोणकोणत्या वस्तूंची आवश्यकता असते त्याची एक सूची तयार करायची आहे. त्यातील किमान पाच वस्तू तयार करण्यात आणि तुमच्या पोहोच तुमच्याजवळ पोहोचवण्यात कोणाकोणाचा सहभाग असतो ते आपल्याला शोधायचं आहे. तर मित्रांनो, हे जे ब्रॅकेटमध्ये दिलेले असते ते खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या ज्ञानाची भर होते आणि आपल्या विचार करण्याची शक्ती पण मजबूत होते. त्यामुळे हे जे तक्त्यामध्ये दिलेले आहे ते आपल्याला म्हणजे केले तर फार चांगले. त्यानंतर आपला विकास. प्रत्येक माणसात निसर्गातच काही गुण आणि क्षमता असतात. त्या सुप्त अवस्थेत असतात. त्यांचा विकास समाजामुळे होतो. परस्परांशी बोलण्यासाठी आपण भाषेचा आधार घेतो, पण ती आपल्याला जन्मतः अवगत नसते. आपण ती हळूहळू शिकतो. घरात जी भाषा बोलली जाते ती भाषा आपण सुरुवातीला शिकतो. आपल्या शेजारी वेगळी भाषा बोलणारे लोक असतील तर त्यांची भाषेचा आपल्याला परिचय होतो. शाळेत निरनिराळ्या भाषा शिकण्याची संधी मिळते. त्यानंतर आपल्याजवळ स्वतंत्र विचार करण्याची क्षमताही असते. उदाहरणार्थ, निबंधाचा विषय वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांना सारखाच दिलेला असला तरीही कोणतेही दोन निबंध सारखे का नसतात? कारण त्यातील विचार वेगळा असतो. आपल्या भावनिक क्षमता आणि विचारशक्ती समाजापुढे वाढीस लागतात. विचार करण्याची आणि भावना व्यक्त करण्याची संधी समाजामुळे निर्माण होते. त्यानंतर माणसातील कलागुणांचा विकासही समाजामुळे होतो. तर जसे की गायक, चित्रकार, शास्त्रज्ञ, साहसवीर, समाजकार्य करणाऱ्या अनेक व्यक्ती समाजाच्या प्रोत्साहनामुळे व पाठिंब्यामुळे आपल्यातील गुणांचा विकास करतात. त्यांना मिळणारे प्रोत्साहनही तितकेच महत्त्वाचे असते. त्यानंतर समाज म्हणजे काय? मित्रांनो, समाजात सर्व स्त्री, पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले, मुली यांचा समावेश असतो. आपली कुटुंबे समाजाचा घटक असतात. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. लोकांमधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार यांच्यातील देवाणघेवाण यांच्यातही समावेश समाजात होतो. माणसाच्या झुंडी किंवा गर्दी म्हणजे समाज नाही, तर काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज बनतो.
त्यानंतर अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यांच्यासारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एक कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा व्यवस्थेशिवाय समाजाचे जीवन, दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाही. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे. उदाहरणार्थ, अन्नाची गरज पुरवण्यासाठी शेतकरी शेती करतो आणि शेती ही आवश्यक पण आहे. शेतीशी संबंधित सर्व कार्ये पार पाडण्यासाठी विविध संस्था निर्माण कराव्या लागतात. शेतीची अवजारे तयार करण्यासाठी कारखाने, शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी बँका, उत्पादित मालांसाठी बाजारपेठ अशी मोठी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा अनेक व्यवस्थांमधून समाज स्थिर होतो. मित्रांनो, हे जे स्वाध्याय आहे दिलेले आहेत हे तुम्हाला करून पाहायचे आहेत, कारण की याच्यामुळे आपल्याला हा धडा किती समजला यांच्याविषयी आपल्याला माहिती होते. त्यानंतर आपण पुढील पाठात आपण भारतीय समाजातील विविधतेची ओळख करून घेणार आहोत. चला तर बघूयात. दुसरा पाठ आहे समाजातील विविधता. तर यामध्ये आपल्याला बघायचे आहेत विविधता हीच आपली ताकद, धर्मनिरपेक्षतेचे तत्व, आपल्या जडणघडणीत समाजाचा सहभाग, समाजाचे नियमन. मित्रांनो, भारतीय समाजात अनेकविध भाषा, धर्म, संस्कृती, चालीरीती, परंपरा आहेत. ही विविधता आपले सांस्कृतिक वैभव आहे. मराठी, कन्नड, तेलुगू, बंगाली, हिंदी, गुजराती, उर्दू अशा अनेक भाषा बोलणारे लोक आपल्या आजूबाजूला असतात. ते वेगवेगळ्या पद्धतीने सणवार, उत्सव साजरे करतात. त्यांच्या पूजा उपासनेच्या चालीरीती वेगवेगळ्या आहेत. विविध ऐतिहासिक वारसा असलेले प्रदेश आपल्या देशात आहेत. त्यांच्या विविधतेची देवाणघेवाणही आहे. आपल्या देशाची हे विविध समूह वर्षानुवर्षे एकत्र राहत असल्यामुळे त्यांच्यात एकतेची भावना निर्माण झाली आहे. भारतीय समाजातील एकता यातून दिसून येते. मित्रांनो, विविधता हीच आपली ताकद. विविधता समूहांच्या बरोबर राहणे म्हणजे अ सह अस्तित्व अनुभव होय. अशा सहअस्तित्वामुळे आपल्यातील सामान सामंजस्य वाढते. त्यामुळे परस्परांच्या चालीरीतींची व जीवन पद्धतींची आपली ओळख होते. मित्रांनो, आपण एकमेकांच्या जीवनपद्धतीचा आदर करायला शिकतो. इतरांच्या काही प्रथा परंपरा आपण आस आपण आत्मसात करतो. त्यातून समाजात एकोपा वाढतो. सामाजिक एकोप्यामुळे आपण अनेक नैसर्गिक व सामाजिक आपत्तींचा सामना करू शकतो. कारण विविधता हीच आपली एक ताकद आहे आणि विविधतेतूनच हे एकता निर्माण होते. त्यानंतर धर्मनिरपेक्षते तत्व. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण आपण भारत देशामध्ये असतो आणि यामध्ये भारत देशामध्ये वेगवेगळे धर्म असतात आणि वेगवेगळ्या धर्मामधून म लोकच आपण एकत्र येतो आणि त्यातूनच आपली विविधतेतून ताकद निर्माण होते. तर धर्मनिरपेक्षते तत्व काय आहे? भारतीय समाजात विविध धर्मांचे लोक राहतात. त्यांच्यातील परस्पर सामंजस्य वाढीस लागावे व सर्वांना आपल्या श्रद्धेनुसार उपासना करण्याचे स्वातंत्र्य असावे यासाठी आपल्या संविधानात महत्त्वाच्या तरतुदी केलेल्या आहेत. भारत हे जगातील एक महत्त्वाचे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. आपल्या देशात भाषिक आणि धार्मिक विविधता मोठ्या प्रमाणात आहे. विविधता निकोपणे जपण्यासाठी आपण धर्मनिरपेक्षतेत काही तत्त्व दिलेले आहेत, ते आपण तत्त्व स्वीकारायला पाहिजेत. तर ते तत्त्व पुढीलप्रमाणे आहेत. पहिला, आपल्या देशात राज्यसंस्थेने कोणत्याही एका धर्माचा पुरस्कार केलेला नाही. आणि पर दुसरा म्हणजे प्रत्येक व्यक्तीला आपल्या किंवा आपापल्या पसंतीच्या धर्माची उपासना करण्याचे स्वातंत्र्य आहे. त्यानंतर तिसरे, धर्मांच्या आधारे व्यक्ती व्यक्तीमध्ये भेदभाव करता येत नाही. सर्व धर्मांच्या लोकांना राज्यसंस्थेकडून समान वागणूक दिली आहे. त्यानंतर चौथे आहे, शिक्षण, रोजगार, सरकारी नोकरींच्या संधी सर्वांना उपलब्ध करून दिल्या जातात. त्यात धर्मांच्या आधारे भेदभाव केला जात नाही. त्यानंतर पाचवे आहे, धार्मिक व भाषिक अल्पसंख्याकांचे संरक्षण करण्यासाठी संविधानात विशेष तरतुदी केल्या आहेत. अल्पसंख्याकांना आपापली भाषिक आणि सांस्कृतिक ओळख जोपासण्याचे स्वातंत्र्य आहे. शिक्षणाद्वारे आपापल्या समाजाचा विकास करण्याचे स्वातंत्र्यही त्यांना आहे. त्यानंतर धर्मनिरपेक्षतेच्या तत्वामुळे भारतीय समाजात धार्मिक सामंजस्य टिकून राहिले पाहिजे. हे जे सहा धर्मनिरपेक्षतेचे तत्व आहे ते आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर आपल्या जडणघडणीत समाजाचा सहकार. तर मित्रांनो, समाजात राहून आपण काय शिकतो, कोणते गुण आत्मसात करतो, आपल्या जडणघडणीत समाज कशी मदत करतो ते आपण समजावून घेऊ. तर त्याच्यामध्ये पहिलं आहे सहकार्य. कोणताही समाज व्यक्ती आणि समूहातील परस्पर सहकार्यावर आधारलेला असतो. त्यानंतर व्यक्ती व्यक्तीमध्ये सहकार्य असल्याशिवाय समाज अस्तित्वात राहू शकत नाही. परस्परांच्या अडचणी व प्रश्न सोडवण्यासाठी परस्परांना मदत करणे व देवाणघेवाण करणे म्हणजे सहकार्य होय. आपल्या घरातील व्यक्तीमध्ये अशी वृत्ती नसेल तर तसे आपले कुटुंब टिकू शकत नाही. तसेच समाजाचे पण आहे. स सहकार्याअभावी आपला विकास रखडेल, दैनंदिन जीवनही सुरळीत चालणार नाही. सहकार्यामुळे समाजातील परस्परावलंबन अधिक निकोप होतो. समाजातील सर्वांना सम समावून घेता येते. सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याची ही एक प्रक्रिया आहे. त्यानंतर आपल्याला एक उपक्रम करायचा आहे. ते आपल्या कुटुंब समाजातील दुर्लभ व वंचित घटकांना आणि मुलींना शिक्षण घेण्यासाठी आणि त्यांच्या विकासासाठी आपण सहकार्य केले पाहिजे. त्यासाठी शासनाने आत्तापर्यंत कोणत्या योजना राबवल्या आहेत त्याची माहिती आपण मिळवायची आहे. त्यानंतर या घटकांच्या विकासासाठी तुम्ही काय कराल यामध्ये चर्चा करायची आहे आणि त्या चर्चेचे मुद्दे हे मांडायचे आहेत. तर मित्रांनो, समोर बघूया सहिष्णुता आणि सामंजस्य. समाजात जसे सहकार्य असते तसेच कधीकधी मतभेद, वाद आणि संघर्षही निर्माण होतात. व्यक्ती व्यक्तीमधील मते विचार आणि दृष्टिकोन जुळले नाही तर वाद, संघर्ष निर्माण होऊ शकतात. एकमेकांविषयी असणारे पूर्वग्रह किंवा गैरसमज हेही संघर्षाचे कारण असू शकते. दीर्घकाळ संघर्ष चालू ठेवणे हे कोणाच्याच हिताचे नसते. तडजोड आणि समझोता यांच्याद्वारे व्यक्ती संघर्षाचे निराकरण करायला शिकतात. एकमेकांना समजून घेतले आणि सहिष्णुवृत्ती दाखवली तर संघर्ष मिटू शकतात. त्यानंतर सामंजस्य सामंजस्यातून नकळतपणे आपण अनेक नव्या गोष्टी शिकतो, नव्या विचार आत्मसात करतो. आपले सामाजिक जीवन अधिकाधिक समृद्ध बनायला त्याची मदत होते. आपल्यातील सहिष्णुता वाढते. सामाजिक स्वास्थ्य आणि शांतता टिकण्यासाठी ही एक सोपी पद्धत शिकण्याची संधी समाजामुळे टिक मिळते. त्यानंतर आपल्याला अजून एक उपक्रम करायचा आहे की तुम्ही अशा अनेक तडजोडी करत असाल. खालील तुमचेच काही अनुभव आहेत, त्यात आणखी काही अनुभवाची आपल्याला भर घालायची आहे. तर पहिले त्या कोणत्या तडजोडी आहेत ते पाहूयात. तर सभा सभागृह कुटुंब भरले सभागृह तुडुंब भरले आहे. जागा शोधणाऱ्या एका व्यक्तीला तुम्ही तुमच्या बाकावरील छोट्याशा जागेत सामावून घेता, बरोबर. त्यानंतर तुम्हाला गिअर असणारी सायकल हवी आहे, परंतु ताईच्या फीचे पैसेही भरायचे आहेत. पण तुम्ही तुमचा हट्ट बाजूला ठेवता, हे पण बरोबर. त्यानंतर शेतीच्या बांधावरून शेतकऱ्यांशी सुरू असलेला तुमच्या कुटुंबाचा वाद कोर्टात न जाता तुम्ही संपवला. शेतकऱ्यांचा सोपा सोपान आता तुमचा चांगला मित्र झाला, हे पण बरोबर आहे. तर अशाच काही जे काही तडजोडी आहेत, जे आपण काही केलेल्या असतील किंवा अनुभवले असतील, त्याच्यामध्ये आपल्याला भर घालायची आहे. तर समोर पाहूया मित्रांनो, विविध भूमिका पार पाडण्याची संधी. तर कोणकोणत्या संधी आहेत? समाजात आपल्या वाट्याला अनेक भूमिका येतात, बरोबर. एकाच व्यक्ती अनेक भूमिका पार पाडत असते. प्रत्येक भूमिकेचे काही जबाबदाऱ्या आणि कर्तव्य ठरलेली असतात. कुटुंबात आणि बाहेर आपण या भूमिकेमुळे अनेकांशी जोडले जातो. आपल्या भूमिकांमध्ये अनेकदा बदल होत असतात. तर तर आप सर विविध भूमिका पार पाडण्याची संधी. आजची तुमची भूमिका स्पष्ट करणारे पुढील पृष्ठावरील चित्र पहा. वीस वर्षानंतर तुम तुम्हाला कोणत्या नव्या भूमिका पार पाडाव्या लागतील याच्याची आपल्याला चर्चा करायची आहे. तर हे ते आपण आहोत आणि ह्या ज्या बाजूला आहेत ह्या सगळ्या आपल्या भूमिका आहेत आणि ह्या भूमिका आपल्याला पार पाडायच्या. तर कोणत्या कोणत्या भूमिका आपण पार पाडत असतो? तर विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी म्हणून आपण भूमिका पार पार पाडतो. आईबाबांचा मुलगा मुलगी, आजी आजोबांची नातू नातीन, त्यानंतर शालेय म मित्र मंडळमध्ये सदस्य असतो. त्यानंतर वर्ग प्रतिनिधी पण म्हणून पण आपण भूमिका पार पाडतो. त्यानंतर एक खेळाडू म्हणून, स्वच्छता दूत म्हणून, बालमित्र संघाचे सभासद म्हणून ह्या सर्व भूमिका आपण पाडत असतो. त्यानंतर समाजाचे नियमन. समाजाचे नियमन, समाजाचे व्यवहार सुरळीतपणे चालावेत म्हणून काही नियमांची आवश्यकता असते. पूर्वी समाजाचे नियमन बहुतांशी रूढी परंपरा यांच्याद्वारे होत असे. बहुत परंतु आधुनिक समाजाचे नियमन रूढी परस्पर <clears throat> परंतु आधुनिक समाजाचे नियमन रूढी परंपरेबरोबरच कायम कायद्यानेही करावे लागते. रूढी, परंपरा, संकेत इत्यादीपेक्षा कायद्यांचे स्वरूप वेगळे असते. या सर्व बाबींच्या आधारे आपल्या समाजाचे नियमन अनेक संस्था व संघटना करतात. स्थानिक पातळीवर असणाऱ्या शासन संस्थाही समाज नियमनाच्या कार्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतात. तर मित्रांनो, आपल्याला समाजाची विविधता आपण हा पाठ पाहिलेला आहे. तर याविषयी आपल्याला ह्या ज्या सगळ्या स्वाध्याय आहेत ते सोडवायचे आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामीण संस्थानिक शासन संस्था ह्या विषयी आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.